जगात सगळ्यांचा नाद करा, पण मराठ्यांचा नाद करायचा नाही. कारण मराठा जर एकत्र आला तर आता लाखात येत नाही, तर तो आता कोटीत येतो.
नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा ब्लॉग खास आहे कारण की आज मराठ्यांचं जे आंदोलन जवळजवळ 20 तारखेपासून चाललं होतं जरांगे पाटील साहेबांचं आणि त्या आंदोलनाला यश भेटलेलं आहे. तर त्याच पार्श्वभूमीवरती आणि त्याच अनुषंगाने आपण वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकमध्ये निघालो आहोत. तर चला, मी तुम्हाला तिथले भाषणं आणि जो मराठ्यांचा आनंद आणि त्यांनी तिचं सेलिब्रेशन वगैरे जे आहे ते मी तुम्हाला तिथलं मी सविस्तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. माझ्यासोबत माझे मित्र तानाजी काशीद पण आहेत, जे ठाण्यावरून इकडे आलेले आहेत. जय शिवराय तानाजी.
जय शिवराय.
तर चला मित्रांनो, आपण काही वेळ न घालवता डायरेक्ट पोहोचूया जिथे जरांगे पाटील साहेबांची विजयाची शोभायात्रा चालू आहे, सभा चालू आहे आणि तिथे आपले नामदार मुख्यमंत्री साहेब देखील उपस्थित होऊन आज सर्वांना ते संबोधित करणार आहेत. तर चला, आपण डायरेक्ट पोहोचूया वाशी येथील छत्रपती शिवाजी चौकामध्ये. मी आता आहे वाशी छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी आणि इथे जरांगे पाटील साहेबांची विजयी सभा चालू आहे. चला, मी तुम्हाला डायरेक्ट पुढे घेऊन जातो. इथे तुम्ही बघाल, एकदम अफाट अशी गर्दी उसळलेली आहे. सर्वजण एकदम, मित्रांनो, तुम्ही पाहत असाल, आता इथे जस्ट एकनाथ शिंदे साहेब इथे भेट थोड्याच.
मालेवाडी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथून आलेलो आहेत आम्ही. आणि आमचा मराठी समाजाचा आज ऐतिहासिक क्षण आदरणीय मनोज दादा जरांगे यांच्यामुळे झालेला आहे. आणि आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना बी सर्व मराठा समाजाच्या वतीनं अभिनंदन आणि त्यांचे आभार. ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांचा आम्ही कधीही विसर पडू देणार नाहीत. आदरणीय मनोजदादा जरांगे यांना समक्ष ठेवून आम्ही पुन्हा आदरणीय मुख्यमंत्री साहेबाचा गुलाल उधळणार आहोत. एक मराठा, एक मराठा. आता पुरता मुख्यमंत्री शब्दाला एकमेव वचन देणारा मुख्यमंत्री म्हणजे आदरणीय मनोज एकनाथरावजी शिंदे साहेब.
धन्यवाद साहेब. तुम्ही किती दिवस झाला आंदोलनामध्ये सहभागी झालात? किती दिवस
आम्ही पहिल्यापासून सहभागी आहे दादाच्या. आम्ही अंतरवाली सराटीमध्ये पण होतो.
आहे ना?
आमचा गंगाखेड तालुका, परभणी जिल्हा तिथून जवळच आहे, म्हणून दादाच्या सहवासामध्ये सतत आहे.
आज किती आनंद झालाय दादा, एवढ्या सगळ्या साहेबांच्या झालेला आहे.
आनंद म्हणजे चार पिढ्याचा आनंद आज उत्सव साजरा केला आहे श्री आदरणीय मनोजदादा जरांगे यांनी आणि आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी.
धन्यवाद दादा, धन्यवाद. सर्वांचं खूप खूप अभिनंदन आणि आभार.
अभिनंदन आणि या सर्व मीडियाचं पण समाज बांधवातर्फे अभिनंदन. आम्ही कधीच या मीडिया बांधवांना विसरणार नाही. समजात मोठी ताकद दिली असेल तर आदरणीय आमच्या मीडिया बंधूंना दिलेली आहे. त्यांचं सुद्धा मनपूर्वक मराठा समाजा बांधवांचे आभार.
धन्यवाद दादा, धन्यवाद. Thank you very much. Jai Shivray.
आम्ही आताही गावखेड्यात ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात वाद होऊ दिला नाही आणि आयुष्यभर होऊ देणार नाही.
आणि लहान आणि छोटा भाऊ म्हणून आत्ताही गुन्ह्या गोविंदांना नांदतो. साहेब, आमच्या गाव खेड्यात आत्ताही पद्धती एवढंच घेतो पुन्हा संपवतो, कारण मला लय कचकच बोलायची सवय पहिल्यापासून. आम्ही गाव खेड्यात हे आमच्या गावचे भांडण, हे नेती, हे लय नमुने राजा या भांडण लावित आमच्या गोर गरीब ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात, गरीब बांधवात. पण गाव खेड्यातली पद्धत आता अशी आहे, लग्नाला जर कुठं ओबीसी बांधव आणि मराठा बांधव जर चालले तर दोघांनी 50-50 पेट्रोल टाकी वाढले. लग्नात एकमेकाच्या वाढीत याने जर कुणाची मोटर चालली तर हे म्हणजे तुझं पीक जवळ देऊ नको, माझी मोटर घे पण पाणी दे. इतकं प्रेम आमचं ओबीसी बांधवाचं मराठ्यांचं गाव खेड्यात. जर त्याने आज चहा पाजला तर उद्या ह्यो चहा पाजतो, आणि जर नाही पाजला तर कथा कच घोड्याला येते एकामेकाला. इतकं प्रेम आहे त्यांचं एकमेकावर. गाव खेड्यातली पद्धत आहे. आणि हे येते आणि हे म्हणतात मी नेते काय करताय तू? गोर गरिबात आमच्यात भांडण नको लावू, तो मोठा नेता आहे, आम्ही तुमचा आदर करतो, आमचा माणूस म्हणून विरोध नाही, हे तुमच्या विचाराला विरोध आहे. गोडच याला गोडच म्हणतात ना आता, त्यांना आम्ही उलट सांगतोय तुम्ही मोठे नेते, आम्हाला तुमचा आदर आहे, हे सांगतो आम्ही या व्यासपीठावर. मराठ्यांचा त्यांना कधीच विरोध नव्हता, मराठ्यांनी त्यांना भरघोस आयुष्यभर मदत केलेली, त्यांनी विरोध करू नये यासाठी कपाशी होताना आमच्यात वाद लावू नये. माझ्या आता आपल्या सगळ्यांना एकच सांगणं आहे की शांततेत हे वर गेले कसं काय मग मी आता नाही कलाकारच पोट्टे ते ते तर कपाडावरच जाऊन बसले. आता तुम्हाला फक्त एक विनंती, आपलं सगळं काम झालंय, आता देश टिकवण्याची आणि ती लावून धरण्याची जबाबदारी सरकारची. आम्हाला न्याय दिलाय, या गुलालाचा असाच सन्मान राहू द्या, कारण हा गुलाल त्या अध्यादेशाचा आहे. मराठा बांधवांना माझे हात जोडून होते, खाली म्हातारे सगळे आणखी राहिले ना मग लय पुढे निघाले, मग मला सोडून चालले काय, बसा खाली. मग सगळ्यांनी गाड्या दमाने हाणायच्या. आपण आपल्या गावाकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं ते करायचं. आपल्याला आंतरवाली बैठक होणार आहे, तिथून पुढची दिशा काय, पुढं काय करायचंय यासाठी येऊन आले. फक्त गाड्या सगळ्यांनी दमाने चालवायच्या, जेवण करून सगळ्यांनी दमाने यायचंय. तुम्ही आलात, मराठ्यांच्या अंगावर गुलाल पडला, मराठ्यांच्या लेकराला म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांचा आहे आणि बलिदान दिलेल्या सगळ्या बांधवांचं स्वप्न साकार होतंय. आणि पुढेही जर कधी अडचणी आल्या तर मी तुम्हाला शब्द देतो, कोणत्याही आरक्षणातल्या अडचणी आल्या तरी सोडवायला मी सगळ्यात पुढे राहील. जर या अध्यादेशाला काही धोका झाला तर सगळ्यात अगोदर मुंबईला मी आझाद मैदानाला उपोषणाला आलोच म्हणून समजा. धन्यवाद. सगळे बसून राहा.
धन्यवाद. जय शिवराय.
यानंतर महाराष्ट्राचे अतिमुख्यमंत्री ज्यांनी
शांत बसा खाली सगळे, सगळे खाली बसा.
मराठ्यांना शब्द दिला होता.
कारण शेवटी मराठा समाज हा आपला न्याय हक्क मागताना इतर कुणालाही त्याचा त्रास होऊ नये याची देखील काळजी आपण घेतली, त्याबद्दल देखील मी मुख्यमंत्री म्हणून आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. कुणालाही यामध्ये हे आंदोलन फार मोठं आहे. हे आंदोलन आणि या मागण्या आपल्याला देताना यामध्ये सरकार पूर्णपणे गंभीर आहे. आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार या सर्व मंत्रिमंडळाशी चर्चा करून आपण हा निर्णय सगळ्या अरे सरकार म्हणून आपण सगळे तुमच्या पाठीशी आहोत एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि हा एकनाथ शिंदे दिलेला शब्द पाळतो आणि तो आज या ठिकाणी पाळून दाखवलाय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता मराठा आरक्षण साहेबांनी जाहीर केलेलं आहे. जरांगे पाटील साहेबांचे जे आंदोलन जे चाललं होतं पुण्यामध्ये, त्यांनाही देखील यश आलेलं आहे.
खूप दिवसापासून मराठ्यांचा वनवास चाललेला होता, बऱ्याच वर्षापासून तो संघर्ष चाललेला होता. त्याला आज आमचा sangharsh yodha, प्रामाणिक sangharsh योद्ध्याने याचं नेतृत्व घेतलेलं आहे. मनोज जरांगे पाटील साहेबांच्या त्यांच्या हस्ते आता आम्हाला यश आलेलं आहे आणि त्या निमित्ताने आमची विजयी सभा झालेली आहे आणि आमचा त्या निमित्ताने जल्लोष चालू झालेला आहे.
धन्यवाद ताई, धन्यवाद. संपूर्ण महाराष्ट्रभर आज हा आनंद उत्सव साजरा केला जातो. सर्व महाराष्ट्र मराठी सर्व आज एकदम दिवाळी साजरी करण्याच्या मूडमध्ये आहेत. धन्यवाद ताई. सांगा, तुमचं नाव सांगा.
मी सुनील विनायक कुंभे, सोलापूर बाळे येथील मराठा समाज मंडळाचा.
आता जरांगे पाटील साहेबांनी आपलं इथे जाहीर केलं की मराठा आरक्षण मिळालेलं आहे आणि त्याच्या तरतुदी देखील लवकरच केल्या जातील, तसं आपले मुख्यमंत्री जे आहेत त्यांनी देखील आश्वासन दिलेलं आहे. तर साहेब, तुम्ही सांगा की काय तुम्ही कितपत खुश आहात आणि तुमचा काय अनुभव आहे?
निश्चितपणे गेल्या 43 वर्षापासून मराठा समाजाचा आरक्षणासाठी अण्णासाहेब पाटलापासून सुरू झालेला लढा आज मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्रीमंत एकनाथजी शिंदेबाई यांच्या निर्णयातून अतिशय चांगला निर्णय आज महाराष्ट्राला मराठ्यांना मिळालेला आहे आणि हा निर्णय राबवण्याची जबाबदारी त्यांनी स्वतःच्या खांद्यावर घेतलेली आहे. याची पूर्ण जबाबदारी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज शपथ घेऊन घेतलेली आहे. ओबीसीला मिळणाऱ्या सर्व काही सवलती हा मराठा समाजाला दिल्या जातील असं आश्वासन देखील त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे.
ओबीसी समाजाचे अन्याय न करता त्या सर्व सवलती आपल्याला मिळतील.
नक्कीच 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 या ठिकाणी ओबीसी समाजावर कुठलाही अन्याय होणार नाही. ओबीसी हा मराठा देखील आहे, कुणबी जे आहेत ते ओबीसीच आहेत, हे कायद्यानुसार सिद्ध झालेलं आहे. त्याच्यामुळे ज्यांना प्रमाणपत्र कुणबीचे मिळालेले आहेत त्यांना निश्चितपणे इतरांना त्रास न होता, कुठला अडथळा न होता आरक्षण दिलं जाईल.
धन्यवाद दादा, धन्यवाद दादा. तुम्ही किती दिवस झाला आपला तुम्ही जरांगे पाटील साहेबांच्या आंदोलनामध्ये सहभागी झाला?
अतिशय चांगला निर्णय. जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये शांतरवाली सराटीचा लाठी हल्ला झाला तेव्हापासून सकल मराठा समाज अख्ख्या महाराष्ट्रातला त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिला. अतिशय प्रामाणिकपणे निष्ठेनं कार्य करणारा एक सामान्य घरातील सामान्य कुटुंबातील व्यक्ती एक प्रामाणिकपणे कार्य करत असताना अख्ख्या महाराष्ट्र व भारत अख्ख्या जगातील मराठा एकवटला तर केवळ जरांगे पाटलामुळं आणि जरांगे पाटलांना श्रेयाचं सर्वस्व जातं की मराठ्यांना आरक्षण मिळालेलं आहे.
याच्या पुढील समाजासाठी तुम्ही काय संदेश द्याल साहेब?
मराठ्यांनाही संदेश देणार आहे. त्याच्या पुढे आपल्या नोंदी ज्यांच्या आहेत त्यांनी प्रमाणपत्र तर मिळणारच आहे, पण सगळ्या सोयऱ्यांचे जे प्रमाणपत्र आहेत त्यांच्यावरून ज्यांच्याकडे मराठ्यांचं कुणबी प्रमाणपत्र नाही ते प्रमाणपत्र घेण्यासाठी अर्ज करावा, आपल्याला कुणबी प्रमाणपत्र मिळावा आणि ओबीसी मधून सवलत घेण्याचा प्रयत्न करावा, एवढी मी मराठा समाजाला विनंती.
ओके, धन्यवाद, धन्यवाद. इकडे तुम्ही बघत असाल मित्रांनो, गुलाल उधळून इकडे मराठा समाजाची उधळण केली जाते व आनंद उत्सव साजरा केला जातोय. गुलाल सोबत इकडे फुलंही उधळली जात आहेत आणि तुम्ही हा उत्साह बघत असाल, जवळ या मागे चाललेल्या 20 तारखेपासून जे आंदोलन होतं त्याला शेवटी यश प्राप्त झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर हा जो समाज आहे ज्यांनी मागच्या 20 तारखेपासून कंटिन्यू त्यांनी आंदोलन चालू ठेवलं, जरांगे पाटील साहेबांसोबत फिरत सोबत राहिले आणि आज फायनली त्यांच्या या आंदोलनाला यश आलेलं आहे. आणि तुम्ही इकडे बघत असाल जो उत्साह निर्माण आहे तो या मराठा बांधवांच्या मध्ये किती निर्माण झालेला आहे. खऱ्या अर्थाने आज मला वाटतं सगळीकडे मराठा समाजामध्ये दिवाळीच साजरी केली जाईल हे मला इथे तुम्हाला सांगावं वाटतंय.
आज फायनली मराठा आरक्षणाला आरक्षण मिळालेलं आहे, तर तुम्ही कितपत आनंदी आहात? कारण आम्ही तुमचं योगदान बघतो, तुम्ही फेसबुकवरून सतत कार्यरत असता, सतत ऍक्टिव्हेट असता, तर आज तुम्हाला कितपत आनंद झालेला आहे बाबा?
बोलावं काय त्या आनंद आहे लोकांना आणि आज
संपूर्ण महाराष्ट्रभर आनंद उत्सव साजरा केला जात आहे, सगळीकडे पेढे गुलाल उधळले जात आहे, तर तुम्ही काय आवाहन कराल यापुढे समाजाला?
मराठ्यांच्या बलिदानाचं निर्णय
धन्यवाद बाबा, धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, माझ्यासोबत या ताई आहेत ज्या लातूरमधून आलेल्या आहेत आणि आज संपूर्ण महाराष्ट्रभर मराठा समाजाचं आरक्षण इथे एकनाथ शिंदे साहेब व जरांगे पाटील साहेब यांच्या उपस्थितीत इथे जाहीर करण्यात आलेलं आहे. तर ताई, मला तुम्ही सांगा की आज तुम्हाला कितपत आनंद झालेला आहे आणि तुम्ही केव्हापासून या आंदोलनामध्ये सहभागी आहात?
आपण आनंद जर विचारत असाल तर त्या आनंदाला सीमा नाही. तो आनंद खूप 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 मोठा आहे. गगन सुद्धा आम्हाला ठेंगणं पडेल एवढा आनंद आहे. कारण गेली 70 वर्ष आमचं मराठा समाजाचं लपवलेलं आरक्षण मनोज दादा जरांगे पाटलामुळे आम्हाला मिळालेलं आहे. आणि आजचा जो दिवस आहे तो ऐतिहासिक क्षण आहे. सुवर्णाक्षरात लिखाण करणारा ऐतिहासिक क्षण आहे. आणि आज मराठ्यांची खरी दिवाळी आज आहे. म्हणून आज महाराष्ट्रात संपूर्ण घरोघरी दिवाळी साजरी या ठिकाणी करणार आहे. महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांना मला सांगायचं आहे, अरे दिवाळी साजरी करा, रांगोळी काढा, तोरणं बांधा आणि मनोजदादा जरांगे पाटलाचा या ठिकाणी जल्लोष करा. कारण हे आरक्षण जे मिळालंय ते फक्त आणि फक्त मनोज दादा जरांगे पाटील आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन त्यांनी जे बोललं होतं मराठ्याला आरक्षण देईल, तेही त्यांनी पूर्ण केलेलं आहे. एका मराठ्यानं दुसऱ्या मराठ्याला दिलेला शब्द या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. म्हणून दोन्ही मराठ्यांचा या ठिकाणी मी अभिनंदन करते आणि आभार मानते.
धन्यवाद ताई, तुम्ही धन्यवाद. मित्रांनो, माझ्यासोबत आहेत आपले ॲडव्होकेट साहेब. मी 2 मिनिटात त्यांचा टाइम घेणार आहे. साहेब, आज मराठा सगळे उत्साही आहेत, सगळे घरोघरी दिवाळी साजरी केली जाते. साहेब, तुम्ही काय सांगाल अनुभव?
आज हा विजयाचा पहिला टप्पा आहे, ज्याचं शिक्कामोर्तब सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेला आहे. आणि मनोज दादा जरांगे पाटील साहेबांनी जसं सांगितलेलं आहे, जर का दगाफटका झाला तर आता याच्यानंतर आझाद मैदानात पुन्हा आम्ही थांबू, परंतु सध्या सर्व जे काय GR आणि अध्यादेश दिसतोय त्यानुसार शासन याच्यावरती सर्व परीने मदत करेल असं दिसतंय. आणि हा आज खऱ्या अर्थाने दिवाळीचा सादर करण्याचा दिवस आहे. तर मी सर्वांना सांगेन की आम्ही सबंध वकील बांधव आपल्या सोबत आहोत.
धन्यवाद साहेब, तुमच्यासारख्या
सगळ्या स्टेटमध्ये कुठेही आपल्याला अडचण असेल तर त्यासाठी आम्ही सज्ज आहोत.
धन्यवाद साहेब.
तर मित्रांनो, माझ्यासोबत डॉक्टर दिघे साहेब आहेत, आमच्या सोसायटीमधील रहिवासी आहेत ते. तर दिघे साहेब, आज तुमचा काय अनुभव आहे? आज मराठा आरक्षण इकडे मिळालेलं आहे आणि जवळजवळ लाखोच्या संख्येमध्ये इथे मराठा जमा झालेले आहे वाशी नवी मुंबई या ठिकाणी.
आज खरं यश आहे ते पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक बांधवाचं आहे. जरी आम्ही नवी मुंबईच्या संयोजक किंवा आयोजक असलो तरी आज आम्हाला हा आनंद सर्व पूर्ण महाराष्ट्राबरोबर घ्यायला आनंद वाटतोय आणि गुलाल उधळायला आनंद वाटतोय. आणि आज हे आमचं भाग्य आहे की नवी मुंबईच्या या पावन धर्तीवरती आपल्याला या मराठा आंदोलनाची जी इतिहासात नोंद केली जाईल, इतिहासामध्ये नोंद करण्यात येईल की माननीय जरांगे पाटलांमुळे यशस्वी झालेली आहे. आणि या जल्लोषाचं तुम्ही सगळीकडे वातावरण पाहू शकता. आज गेल्या 2 दिवसापासून, 4 दिवसापासून आम्ही सलग 24 तास ह्या आपल्या समाजासाठी काम करत होतो आणि आम्ही आज ते यशस्वी करून दाखवलं. काल अचानकपणे आंदोलनाचा एक दिवस नवी मुंबईमध्ये वाढला असला तरीही आमच्या एकही मराठा बांधवाला कोणत्याही प्रकारचं खाणं असू द्या, बाकीची व्यवस्था असू द्या, कोणत्याही बाबतीत आम्ही कमी पडून दिलं नाही, कारण की आपला पूर्ण महाराष्ट्र समाज आपल्या बरोबर होता. आणि आज मुख्यमंत्र्यांनी जे जाहीर केलं त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद मानतो की आज जरांगे पाटलांनी आज शेवटी कसल्याही परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री इथे आणून दिलं, सत्तेत आणून दिलं, याबद्दल त्यांचं आभार. आज 2-3 दिवसापासून जरांगे पाटलांच्या अतिशय जवळ राहिल्यानंतर लक्षात आलं की ज्या व्यक्तीने असा व्यक्ती भेटणेच नाही, नेता भेटणेच नाही, ज्याने 24 तासामध्ये बिलकुल न खाता काही न करता मार्गदर्शन आणि सगळं काही केलं आणि यशस्वी करून दिलं.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
धन्यवाद साहेब, धन्यवाद, धन्यवाद साहेब.
जरांगे पाटलांनी जे कार्य केलेलं आहे ते कुठलीही राजकीय शक्ती मध्ये न आणता त्यांनी फक्त मराठा समाजासाठी हे कार्य केलेलं आहे. त्यांचा आम्ही 1 करोड मराठा मनापासून आभार व्यक्त करतो.
नमस्कार मित्रांनो, माझ्यासोबत इथे पुणे तालुका, पुणे जिल्ह्यामधून आलेले इथे मराठा समाजातील कार्यकर्ते आहेत.
इंदापूर.
तर आपण त्यांना त्यांची प्रतिक्रिया आणि ते कधीपासून या समाजाच्या मोर्चामध्ये सहभागी झालेत आणि आज जो मुख्यमंत्री साहेबांनी जो जनादेश काढलेला आहे, सोबत जरांगे पाटील साहेबांची देखील इथे वाशी ठिकाणी सभा झाली, तिथे देखील त्यांनी मराठा आरक्षणाला संबोधित केलं होतं मराठा समाजाला, तर त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. साहेब, तुमचं नाव काय?
माझं नाव ज्ञानदेव नरहरी भोसले. माझं गाव आहे शेटफळगडे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
आजचा जो शासनाने जो निर्णय दिलेला आहे, तर तुम्ही काय त्या निर्णयाचं कसं स्वागत करताय?
शासनाने जो निर्णय घेतला त्याबद्दल आम्ही खूप समाधानी आहोत आणि शासनाचं मानावे तेवढे आभार कमीच आहेत, कारण शैक्षणिक आणि नोकरीमध्ये जे आरक्षण मराठा समाजाला हवं होतं, त्यांची पात्रता असूनही बऱ्याच वेळा मराठ्यांची मुलं एक पॉईंटवरनं गेलेले आहेत. त्यामुळं खूप दुःख असायचं, मनाला वेदना असायच्या. परंतु आज जो शासनानं निर्णय घेतला, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी अध्यादेश काढला काल आणि जरांगे साहेबांनी जे आंदोलन उभा केलं त्याला सकारात्मक प्रतिसाद देत आज त्यांनी जो निर्णय घेतला तो फार महत्त्वाचा होता आणि त्यामुळं मराठा बांधवांचं खूप मोठं शैक्षणिक असा फायदा होणार आहे असं मला.
साहेब, तुम्ही केव्हापासून या आंदोलनामध्ये सहभागी आहात? आणि
आम्ही तसं मनोजदादा जरांगेंनी ज्यावेळेस मनोजदादा जरांगेंना लाठीचार्ज झाला त्यावेळेसही आम्ही तिकडं आंतरवाली सराटीमध्ये गेलो होतो. त्यावेळेसही ज्यावेळेस मोठी सभा झाली त्यावेळेसही आंतरवाली सराटीमध्ये आम्ही जाऊन आलेलो आहे. गावातून माझे समाज बांधव हे आमच्याबरोबर नेहमी मला साथ देतात. त्या सर्व समाज बांधवांचं बी मी मनापासून आभार मानतो आणि
बरोबर आहे साहेब, म्हणजे जवळ आज पूर्ण संपूर्ण मराठा समाजासाठी आज जणू काही दिवाळीच असल्यासारखा आजचा जो सेलिब्रेशन आपण इथे बघितला, तिथे वाशी ठिकाणी झाला. आणि जरांगे पाटील साहेबांनी सर्वांना आवाहन केलं की तुम्ही प्रत्येकाने आपापल्या गावी जा आणि तिथे तुम्ही गुलाल उधळा. तर बाकी
आमच्या मराठी समाजासाठी दिवाळीच आहे ती. आज एक दिवाळीच आहे.
बरोबर बरोबर, कारण की जवळजवळ मला वाटते एवढा प्रलंबित प्रश्न आज सुटला गेलेला आहे आणि पूर्ण समाज या निर्णयाने आज खुश आहे. धन्यवाद, तुम्ही सर्वांनी वेळ दिलात. Thank you very much.
धन्यवाद, धन्यवाद साहेब, धन्यवाद साहेब.
नमस्कार मित्रांनो, माझ्याकडे इथे मराठा समाजातले कार्यकर्ते आहेत जे हिंगोली तालुक्यामधून आलेले आहेत आणि आज इथे वाशी ठिकाणी जी जरांगे पाटील साहेबांची व एकनाथ शिंदे साहेबांची सभा झाली त्याच्यानंतर मी त्यांची इथे प्रतिक्रिया नोंदवत आहे. तर माझ्यासोबत या मंडळाचे अध्यक्ष आहेत. साहेब, नाव सांगा तुमचं.
भागवत माने.
भागवत साहेब आहेत. तर साहेब, मला तुम्ही सांगा की एकंदरीत तुमचा हा प्रवास कसा राहिला, की किती दिवसापासून तुम्ही या आंदोलनामध्ये सहभागी आहात आणि एकंदरीत तुमचा हा पूर्ण अनुभव कसा होता?
जय जिजाऊ, जय शिवराय. आम्ही गेल्या 4 दिवसापासून, जेव्हापासून आंतरवाली सराटी ते मुंबई असा आपल्या पाटलांनी नारा दिला तेव्हापासून आम्ही तयारीला लागलोय आणि आंतरवाली सराटीपासूनच आम्ही पाटलांच्या सोबत आहेत. आमच्या गावातील पूर्ण मंडळी आणि दोन आयशर टेम्पो भरून हे सर्व आमच्या गावातील मंडळी खाण्याची वगैरे पूर्ण सोय स्वतः करून आणि म्हणजे जमेल तेवढं स्वतः बनवून खाऊ या हिशोबाने सर्वजण पाटलांच्या सोबत आपल्या मुंबईला आलेले आहे.
साहेब, हा जो निर्णय घेतला गेला महाराष्ट्र सरकारने आणि जो जरांगे पाटील साहेबांच्याकडे जो राजपत्र दिलं गेलं, तर त्या संदर्भात तुम्ही काय किती खुश आहात आणि आज?
पहिली गोष्ट तर मराठा समाज हा गेल्या 70 वर्षापासून आरक्षणापासून मागासलेला आहे. यामध्ये बऱ्याच जणांनी स्वतःचे बळी पण दिलेले आहेत. पहिले आपले अण्णासाहेब पाटील यांनी जे लढ्याला सुरुवात केली ते आपले मनोजदादा जरांगे पाटील यांनी या लढ्याचा म्हणजे चांगला गोड शेवट केलेला आहे. आजच्या या दिलेल्या आदेशानुसार आमचा पूर्ण मराठा समाज महाराष्ट्रभर नाही तर अख्खा भारतभर
संपूर्ण एकदम आनंदीमय होऊन गेलेला आहे. पूर्ण महाराष्ट्र हा आनंदीमय होऊन गेलेला आहे. गेल्या 70 वर्षापासून हा एक दुष्काळ होता. 70 वर्षाचा दुष्काळ आज संपलेला आहे.
बरोबर. आज तुम्ही जे नवी मुंबईमध्ये 2 दिवस इथे राहिलात आणि इथे जे FMC मार्केटमध्ये जी सर्व राहण्याची लोकांची सोय केली गेली होती, तर तुम्ही बघितलं पाहिलं की ती जी सोय केली गेली होती, जवळजवळ ते माथाडी कामगार वर्ग असतील किंवा फ्रुट्स मार्केटमधले जे व्यापारी असतील किंवा तिथले जे संघटना आहेत त्यांनी ही सोय केली होती, तुम्ही त्या सोयीबद्दल काय सांगाल?
त्यांचे खरंच खूप मनापासून आभार व्यक्त करतोय, कारण त्यांनी एवढ्या चांगल्या प्रकारे मराठा समाज जेवढा महाराष्ट्रातून आपल्या नवी मुंबईला आलेला आहे, गेल्या 4 दिवसापासून ही पायी वारी करत आलेला आहे. त्यांनी एवढ्या चांगल्या प्रकारे इथे राहण्याची, खाण्याची आणि पिण्याची सोय केलेली आहे. त्यांचे उपकार महाराष्ट्रात कधीही विसरणार नाही.
इकडे मग तुमची जेवणाची मागे तयारी चालली आहे आणि यातून तुमचा पुढील प्रवास कसा असणार आहे?
पुढील प्रवास आम्ही आता म्हणजे
इकडे बघा मित्रांनो, तुम्हाला वाटतं इथे सगळे आपली मंडळी आहेत जे गावातून हिंगोली तालुक्यातून आलेले आहेत आणि इकडे त्यांचं जेवण करताय. म्हणून त्यांनी डाळ खिचडी बनवलेली आहे इकडे. की साहेब तुमचं नाव काय? डाळ खिचडी बनवत आहे लक्ष्मण साहेब बनवत आहेत.
लक्ष्मण माने, लक्ष्मण माने.
साहेब तुमचा कसा होता हा एवढा पूर्ण प्रवास?
जरांगे पाटलाच्या नियमाप्रमाणे आम्ही आदेशाप्रमाणे इथे आलेलो आहे आणि खूप खूप आनंदी असा क्षण होत आहे. जोपर्यंत मराठा आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत इथून वापस जाणार नाही. अशा या कार्यवाही जरांगे पाटील यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही या इथे मुंबईला आलो होतो.
बघा मित्रांनो, तुम्ही हिंगोली तालुक्यात आलेले जवळजवळ सगळे तरुण आहेत आणि त्यांची फक्त एकच इच्छा अपेक्षा होती की आम्हाला हे आरक्षण मिळावं, कारण की जवळजवळ वाटतं यांचं आता शिक्षण झालं असेल आणि पुढे वाटचाल करतात, पण येणारी जी पिढी आहे भविष्यात त्यांचं कल्याण व्हावं, त्यांना या सोयीसुविधा मिळाव्या, आरक्षणाचा लाभ व्हावा या दृष्टिकोनातून हे जवळजवळ ते 4-5 दिवस प्रवास करून इथपर्यंत पोहोचले आणि आज ते परत इथून त्यांच्या गावी पोहोचणार आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही सर्वांनी तुमचा जो अनुभव आमच्याशी शेअर केलात त्याबद्दल धन्यवाद. Thank you very much. Jai Shivray. Lakh Maratha. Jai Shivray.